एकीकडे विधानसभेत महायुतीनं महाविकास आघाडीचा धुव्वा उडवला. भाजप, शिंदे गट, पवार गट अशा तिघांनी मिळून विरोधकांची ताकदच उद्ध्वस्त केली. पण आता सुरू होतोय रणसंग्राम मुंबई, ठाणे, पुणे आणि इतर महापालिकांमध्ये. आणि इथं मात्र युतीचं एकमेकांना पाठबळ नाही, तर जागांवरून टग ऑफ वॉर सुरू आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीचा बिगुल वाजायला अजून काही आठवडे बाकी असले तरी महायुतीच्या गोटात आत्तापासूनच रणनीती, समीकरणं, आकडेमोड आणि जागा वाटपावरून जोरदार राजकीय संघर्ष सुरू झाला. एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या मुंबईत सत्ता राखणं म्हणजे कोणत्याही पक्षासाठी प्रतिष्ठेचा प्रश्न असतो. आणि आता तर शिवसेनेत फूट पडलेली असताना भाजप जोरदार तयारीत आहे. भाजपच्या डोळ्यात एकच स्वप्न आहे, मुंबई महापालिकेत स्वतःचा महापौर बसवायचा. पण ही वाटचाल इतकी सोपी नाही. महायुतीतील तीन मोठे घटक पक्ष भाजप, शिंदे गट आणि अजित पवारांची राष्ट्रवादी हे तिघं मुंबई, ठाणे, पुणे अशा महापालिकांमध्ये आपापली पकड मजबूत करण्यासाठी धडपड करतायत. केंद्रातील ताकद, राज्यातील सत्ता आणि स्थानिक पातळीवरील मतदारांचं गणित हे सगळं महत्त्वाचं ठरतंय या निवडणुकांमध्ये. गेल्या काही महिन्यात अमित शहांचा मुंबई दौरा झालाय. त्यांनी स्पष्ट सूचित केलं होतं की भाजप मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी स्वतंत्रपणे तयारी करत आहे. पण त्याचवेळी महायुतीच्या नावाखाली एकत्र लढण्याच्या शक्यतेलाही नकार दिलेला नाही. त्यामुळे स्वबळ बनाम युती हे द्वंद्व अधांतरी राहिलेलं आहे. मुंबई महापालिकेतील 227 जागांसाठी लढणं ही छोट्या जिल्हा परिषद निवडणुकीसारखी बाब नाही. 2017मध्ये शिवसेना आणि भाजप स्वतंत्रपणे लढले होते. शिवसेनेनं 84 जागा जिंकल्या होत्या, तर भाजप 82वर थांबला होता. नंतरच्या घडामोडींमध्ये काही अपक्ष आणि मनसेचे नगरसेवक सेनेत आले, काहींनी भाजपला पाठिंबा दिला आणि बहुमताच्या जोरावर समीकरणं बदलली. पण 2022 नंतर चित्र पूर्णपणे बदललं. eknath shinde यांनी बंड केलं आणि शिवसेना उभी दोन भागांमध्ये विभागली गेली. एकनाथ शिंदेकडे 44 नगरसेवक आहेत, तर उर्वरित 55 नगरसेवक हे उद्धव ठाकरेंकडे आहेत. पण 55 मधील किती नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केलाय याचं गणित न केलेलंच बरं. शिंदे गटाच्या दृष्टीने ही महानगरपालिका निवडणूक अस्तित्व टिकवण्याची आहे, कारण मुंबईत त्यांनी अजून मोठं स्थानिक समर्थन कमवलेलं नाही. त्यामुळेच ते 107 जागा मागत आहेत. पण भाजपचा स्पष्ट विरोध आहे. मुंबईत पक्षाची पारंपरिक मतं आणि संघटनात्मक ताकद लक्षात घेता भाजप सुमारे 150 जागांवर लढण्याची तयारी करत आहे. पक्षाचं म्हणणं आहे की शिवसेना पक्ष फोडल्यानंतर आम्हीच मोठा भाऊ आहोत, त्यामुळे जागा वाटपात आमचा वरचष्मा असणारच. एकनाथ शिंदेंनी अमित शहांची भेट घेऊन आपली बाजू मांडली होती. पण सूत्रांची माहिती अशी आहे की शहा यांनी त्यांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिलेला नाही. भाजपकडून स्पष्ट संकेत आहेत, आमचं प्राधान्य हे सत्ता आणि प्रभाव यावर आधारित आहे, निष्ठेवर नाही. या सगळ्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर ठाण्याची परिस्थिती वेगळी आहे.
ठाणे हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला. तिथं शिंदे गटाला मोठ्या प्रमाणात ताकद आहे, त्यामुळं भाजप तिथं लहान भाऊ होण्यास तयार आहे. पण मुंबईत तसं होणार नाही, कारण मुंबई ही राजकीय, आर्थिक आणि सत्तेच्या दृष्टीने सर्वोच्च स्थान असलेली महानगरपालिका आहे. पुण्यातही असा संघर्ष आहे. महायुतीच्या बैठकीत भाजपनं पुण्यात प्रमुख भूमिका ठेवण्याचा आग्रह धरला आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीचे उरले सुरले कार्यकर्ते यामध्ये फारसं योगदान देऊ शकणार नाही, त्यामुळे भाजप पुण्यावरही लक्ष केंद्रित करत आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी विविध स्तरांवर सभा, जाहिराती मोहिमा आणि गुप्त सर्वेक्षण सुरू आहे. भाजपच्या गोटातून म्हटलं जात आहे की त्यांनी 227 पैकी किमान 150 जागांवर उमेदवार तयार ठेवलेत. काही ठिकाणी बॅकअप उमेदवार सुद्धा तयार आहेत. शिंदे गट मात्र अजूनही उमेदवार ठरवण्याच्या टप्प्यावर आहे. राजकीय निरीक्षकांचं म्हणणं आहे, जर जागा वाटपाचा वाद सुटला नाही तर महायुतीतून स्वबळाची घोषणा कधीही होऊ शकते आणि तिथंच भाजप आणि शिंदेमधील गुप्त संघर्ष अधिक उघड होईल. उद्धव ठाकरे गट सध्या बॅकफुटवर असला तरी त्यांनी प्रचार मोहिमेची तयारी सुरू केली. त्यांच्या दृष्टीने मुंबईची निवडणूक राजकीय पुनरागमनाची संधी आहे. मुंबईकरांसाठी मात्र हे सर्व घडामोडींचं राजकारण फारच महत्त्वाचं आहे, कारण महापालिकेच्या माध्यमातून शहराचा कारभार चालतो. कचरा व्यवस्थापन, रस्ते, पाणी, आरोग्य, शिक्षण सगळं महापालिकेच्या हातात आहे. त्यामुळे मतदारांनी आता केवळ भावनिक नव्हे तर काम करणाऱ्या पक्षाला मतदान करण्याची तयारी ठेवायला हवी, अशी चर्चा आहे. या निवडणुकीचा निकाल केवळ महापौर कोण होईल हे ठरवणार नाही, तर 2029च्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीसाठी दिशादर्शक ठरेल. भाजपला जर मुंबई सत्ता मिळाली तर ते संपूर्ण महाराष्ट्रात आपलं वर्चस्व प्रस्थापित करणार आहेत आणि जर शिवसेना कोणत्याही गटाची सत्ता राखण्यात यशस्वी झाली तर ती पुन्हा राज्याच्या राजकारणात मजबूत पुरोगामाचा संकेत ठरेल. पुढील काही आठवडे, बैठका, संवाद आणि संघर्ष यातून मुंबईचं राजकारण अधिक तापणार आहे. एकंदरीत ही निवडणूक म्हणजे केवळ जागा वाटप नाही, तर अस्तित्व टिकवण्याचा, प्रतिष्ठा राखण्याचा आणि सत्तेवर नियंत्रण मिळवण्याचा प्रचंड राजकीय संग्राम ठरणार आहे. आता बघायचं एवढंच, मुंबईवर भगवा फडकेल, पण तो भगवा कोणाचा असेल, भाजपचा की शिंदे गटाचा की उद्धव ठाकरेंचा? कुणी म्हणतं आमचं काम विकासाचं, कुणी म्हणतं आम्ही बाळासाहेबांच्या विचारांचे खरं वारस, पण जनतेला हवंय काम करणारी सत्ता, निर्णय घेणारी सत्ता आणि भ्रष्टाचारमुक्त सत्ता. पण निवडणुकीत कोण जिंकेल हे ठरवणार आहे एकटा जनता जनार्दन. तेव्हा बघा, पुढचे काही महिने मुंबईकरांसाठी निवडणुकींचा थरारक थेट शो असणार आहे, याबद्दल शंकाच नाही. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Varta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.